बंगालच्या उपसागरात निर्माण होत असलेले तीव्र चक्रीवादळामुळे 23 ते 27 मे दरम्यान ओडिसा, Maharashtra आणि गुजरात या राज्यांना फटका बसण्याची शक्यता आहे, अशी माहिती Mumbai नॉकास्टने दिली आहे. यामुळे 28 मे 2024च्या आसपास गुजरात आणि मुंबईत मुसळधार पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. सध्या हे चक्रीवादळ तीव्र होत आहे आणि पश्चिमेकडे सरकण्यापूर्वी पूर्वेकडील किनारपट्टीवर धडकेल, ज्यामुळे देशाच्या अनेक भागांवर त्याचा परिणाम होणार आहे. भारतीय हवामान खात्याने मात्र अद्याप या चक्रीवादळाबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही. दरम्यान हवामान विभागाने 23 मे पर्यंत अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा आणि इतर राज्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. पुढील 7 दिवसात उपहिमालयीन पश्चिम बंगाल आणि सिक्कीममध्ये वादळ, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, असे IMDने आपल्या नव्या बुलेटिनमध्ये म्हटले आहे. हवामान तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार 2 आठवड्यांच्या अंदाजानुसार बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रावर एक नव्हे तर दाबाचे 2 पट्टे निर्माण होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रावर 22 मे पर्यंत कमी दाबाचा तर बंगालच्या उपसागरावरही 23 मे पर्यंत कमी दाबाचा पट्टा निर्माण होऊ शकतो. बंगालच्या उपसागराचे वाढणारे पाणी हे त्यामागचे कारण आहे. चक्रीवादळ तयार होण्यासाठी सामान्यतः समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान 26.5 अंश सेल्सिअस असते. हे तापमान किमान 50 मीटर खोलीपर्यंत राखले पाहिजे. मात्र हवामान खात्याने अद्याप चक्रीवादळ निर्माण होण्याचा अंदाज व्यक्त केलेला नाही. चक्रीवादळ जरी तयार झाले तरी त्याचा प्रभाव फार मोठा असेल अशी अपेक्षा नाही. Krishna Lote, Vidarbha news, Mumbai.